इकडं आता मी जरा शिरडा घेऊन चारा आलो होतो आणि मेंढरं वर डोंगराला चरते ते. तर या पाण्यामध्ये काय आपल्याला खेकडं दिसते त्या. तर चालले आता धरायचं. मी एक धरलाय आता सध्या कागदामध्ये. तर किसनला पण हाक मारली, किसन आता वरण आलाय.
म्हणलं हाय का ना ते कागद म्हणून.
रसा लय जोरात लागतो ना.
रसा एक नंबर लागतोय.
हा.
कुठे दिसत ना? कुठे? बघू बघू. एवढा असला तरी बाजू की.
हा.
एवढा असला.
मेंढर पण तिकडे डोंगराला तिकडे वर चरते ते.
धर.
बघू पाच सहा गावली तर होईल कालवण एखादं.
अरे बाबा.
दगड काढ की, ते दगड काढ. कोकणातले लोक म्हणजे अगदी बरोबर त्यांना धरायची माहिती असते, बरोबर धरते. तर धर धर. धर की मधोमध मधोमध धर, हातात धर की. भीती वाटते ना, कोकणातले लय मोठा असतात ना. धर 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 धर, बरोबर गेला गेला गेला, धर. बघ चावल नाही.
हा.
धर धर.
इकडे बघ.
गेला बघ दगडा खाली दुसरे. धर, अरे दोन निघलं. धर धर, इथं लयच भेटलं एका ठिकाणी. ते जरा पाणी घे ना, पाणी घे, ते पाणी आत खेळते राहते. किसन मायापासून दटे असा. अरे धर, ह्यो लय मोठा आहे. धर धर, बघ नाही साडला रे. डप पकडला.
तो कागद.
किती भेटलं?
घेतला थोडस.
या कालवण होईल ना?
याक होईल.
जरा बारकं इथं परत काळ्या पाठीचं आहे सगळं. निघायचं ना, चलायचं ना आता.
आता चला चला.
गावल ते आता.
बस चल. पाणी नाही का जास्त थांबायचं.
खासदार पण मीडिया आलाय.
आहे अर्धा किलो.
हा.
अर्धा किलोचा माने आहे.
आहे ना. मेंढर मेंढर पण चांगली चरते.
अर्धा किलो.
अर्चना होती म्हणून आम्ही दोघ जण खेकडं धरायला गेलो.
काय एवढं भेटलं होय?
हा.
एवढं भेटलं?
हा, भेटलं. चावाची लय भीती वाटत होती.
गप्पा गप जरा ह्यो घाबरायला.
पाणी आणलंय का भरून?
हो.
मोठं नाही
खाल्लं तर खाल्ला का होतं?
का?
ते त्या कागदातनं पाणी सांडते.
आता देवा द्या. काय त्याला खेकडं झालं? अरं, निघलं निघलं निघलं.
जाऊन ते कागद, एकच कागद घे चल.
एवढं भेटलं? आला वर ए, वर आला, मला बे वाटते.
आता द्या.
<laughs> आताच घाबरतो जरा, या टायमाला तर लय घाबरायला वाटतं.
जर लकी पण पाहू.
हा?
काळं भेटलं ते.
कमरेला काय बांधले अर्चना?
दोरे.
काय आलं?
सरपणाला.
मेंढर जाता सरपण पण बायांनी गोळा करायचा.
हा, मग काय संध्याकाळी आपलं एक वजन यायचं जाता जाता.
आता मी मेंढराकडून बेराडाव चाललोय. तर अर्चनाने सकाळी तर एक वज आणून तारवडाचं टाकलं या वाळल्या लाकडाचं. तर म्हणलं जाता जाता जावं घेऊन. तर आता त्याला शालेने बांधून घेतलं वाज्याला आणि जरा डोक्यावर आता तारवडाचं डाळ घेतलं मोडून उशाला रुतल म्हणून.
कारभाऱ्यांचा बारा आणलाय.
बायाने काम झालं ना का डोक्यावर ते वज डोक्यावर आहे ना.
आ राम द्या, राम द्या. चांगला बारा आणला हो. कुरणात ना आणला काय पार?
नाही, माथ्यावर आणलं पटरावर.
होय. वाऱ्याचा कसा काय हल्ला हल्ला असं
वज डोक्यावर आहे ना.
असं ना. त्या कागदात काय आहे?
सागर काय एवढा पळतोय?
कागदात काय आहे?
भेटले तर खेकडं जरा.
कसले खेकडे आहेत?
पाहुण्याचे बिराड खेकडे काय जाई पण चावत नाही बे.
लय बाबा धरली अशी. सागर तकडे घाबरून पळतोय.
हा ना.
होय सागर, सागर.
बे वाटतंय बया. बरंच गावल्या ते.
<laughs>
किती येत?
किती जायत बरंच किती. सागर घाबरतोय ना? वर सागर, भीती वाटते.
आता खेकड्याचं कालवण बनवायला त्याला वाटणाची तयारी करते मी. चुलीला पण जाळ लागलाय चांगला. दोन कांदे घेतल्यात. आता ते जरा फोडून घेते त्यांना आणि बाजाय घालते चुलीत.
मला तर काय तपासच नव्हता.
खेकडाचा ना.
हा, तर तुम्ही इथं आल्या माहिती झालं. माझं सागरचं चाललं होतं काम.
कोकणात आपण आणलेले मोठाले होते चिंबोरे.
ते लय मोठे असतात.
चालले आता बाणायचं साफ करून घ्यायचं. बरं साफ करायला लागतं ना बाणाय.
हा लागतं ना.
खेकड्याचं कालवण म्हणजे हे औषधी असतं.
मग काय,
कुठं अंग दुखत असेल, कुठं असं
सांद गुडग
सांद गुडघा किंवा कमरेला पण चांगलं असतं.
हा
त्यामुळं मग कधी नाही कधी असं खेकड्याचं कालवण खावा. खेकडं चिंबोऱ्या याला म्हणते ना.
वाटा वाटाय घेतल्या. पहिल्यांदा खोबरच वाटून घेते.
बाबूराव पण मदत करू लागतोय. मागाशी जरा लसूण सोलला आणि आता कडे कोथिंबीर कापून घेतोय. अगदी ताजे ताजे कोथिंबीर आणली इथली.
बसला तर मला म्हणलं बाय दे माझ्या मी देतो चिरून तुला.
मात्रा पण आलं ताई. मात्रा आहे संध्याकाळी जेवायला या <laughs> खेकड्याचं कालवण खायला.
हो. होय.
कोथमीर गावठी आहे, वास काय गोड येतोय तिचा. आहे ना बाबू, वास चांगला येतोय.
हा.
पाण्याचं पण मस्त बाकी चाललंय अगदी. खोबरा ह्यो भाजून घेतलेला वाटून घ्यायचं.
आता वाटण तर लागतंय नाही मात्र असं वाशाट मशाट म्हणल्यावर वाटणाशिवाय त्याला चव नाही कोणत्या बी कालवणाला.
मग काय लागतंय. नाही ना.
नुसतं काय म्हणतात ना, घालायचं पाणी आणि करायचं कालच्या वाणी, त्याचा काय उपयोग आहे.
हा होय मात्र आहे.
हा.
पानाय काय म्हणते
बानू म्हणे मग बानूला काय म्हणाय, हायच तसं म्हण.
हा
आहे ना.
हा.
किसनला लय खेकड्याचं कालवण आवडतं.
हा
त्याला हाक मारली की तो डोंगरावर खाली पळतच आला. म्हणलं खाली खेकडं इथं.
असं ना,
अर्चना थांबली मेंढरापाशी.
कोकणात बी धरून आणलं होतं ना अर्चनाने त्यांनी. आता खोबरं चांगलं बारीक वाटून घेतलं. कांदा भाजलेला वाटून घेते. आता कांदा बी घेतला वाटून. आता लसूण घेते बारीक करून चांगला टीच.
सरपण डोंगरावर आणायचं म्हणल्यावर माणसाचा घाम निघतोय.
हा मग तेवढं सरपण अर्चनाने मी आणलंय ते वजन तिथं ते ढीग.
काय झालं, माझ्या डोक्याखालचं जे मी घेतलं होतं का
हा
तारवाडाचा पाला, तो साईडला गेला.
त्यामुळे तुमचं ते मानगुट असं वेगळं झालं होतं.
हा ना.
अरे हे वाटायचं राहिलं ना
काय राहिलं?
राहिलं राहिलं तरी मी म्हणते म्हणते काय तरी राहिलं थोडस. ते आपलं भाजलेलं थोडस वाटते.
धन कार्याळ.
हा आपलं भाजलेलं दररोजचं वाटायला भाजलेलं ते थोडस घालते त्यात वाटून. मग त्या कालवणाला जाडसरपणा येतो, गटपणा, पुन्हा चव पण येते. आता चांगलं बारीक वाटून घेतलं धन कार्या बडी त्यात भाजलेलं, थोडीशी कोथमीर त्यात वाटते,
अजून घे की कुठं.
नंतर वरनं टाकते ना ते.
होय.
हा आता ह्याला म्हणायचं गोडवा मसाला, गोडवा मसाला किंवा गोडा मसाला ह्या वाटणाला तयार केला तो. तिजू बिजूला जेवाय बोलू, त्याला लय आवडतात खेकडं.
खेकडा ना,
हा एकदा आहे ना एक वर्ष कुरणातनं धरून आणलं होतं, 2-3च गावलं होतं त्याला.
खेकाड होय. हा
मला म्हणायचं बाई तूच कालवण करून दे.
हा ना,
हा मला म्हणायचं तू कालवण केलेलंच मला खायचंय. मग ते आणून दिलं इथं, आणि मी कसं तरी का म्हणा पण त्याला इथं दिलं का त्यांच्या घरी दिलं, पण दिलं कालवण करून त्याचं. 2-3च होतं आपलं, नाही तर तव्यात हे करून दिलं.
आपल्या म्हणजे गावाकडची लोक एवढं म्हणजे जास्त त्यांना खेकाड खायला भेटत नाही.
हा
कोकणातले किंवा मावळातले लोक जास्त खात्यात. कोकणातले लोक म्हणजे त्यांना कायम उन्हाळ्यात पण चिंबोऱ्या खायला भेटतात, खाड्या पाण्यातल्या, समुद्रातल्या.
हा
आणि पावसाळीत तर त्या भेटतातच त्यांना खेकडं, मास.
मग काय. हा आता चुलीला चांगला मस्त जाळ लावून घेतला या, बघूया चुलीवर ठेवून घेते.
हम्म?
आज काय तरी भीती काय द्यावा.
हा आहे ना.
आज खेकड्याचा बी होते.
ये बेतावा ना ना नाना गेलं बेतावी.
कुत्र्याचं बी आवडते काय?
तर सावध आहे.
होय.
दांडच हातात घ्यायला लागतंय ना.
वडाला भेटलं तिकडे जरा खेकाड ते आणले ते <laughs> करून.
करून. तेल चांगलं गरम झालंय, कढीपत्ता टाकते. आता कांदा टाकून घेते. कांदा चांगला लाल तळून घेणार आहे. कांदा मस्त तळून घेतला लाल. आता एक चिमूटभर हिंग टाकून घेते. लसणाची बारीक पेस्ट केलेली ती टाकून घेते. कांदा जे भाजून वाटून घेतलेला आहे ना ते टाकते आता पहिल्यांदा. चिंच जी बारीक बारीक आहेत ना, 2-3 बोटके आहेत ती टाकून घेते. त्याचं खरं मस्त असं आगळ काढून घेतला असतं तरी जमलं असतं, पण तशीच टाकली मी. अर्धा चमचा हळद आहे, 1.5 चमचा घरगुती मसाला आहे आपला स्पेशल धनगरी. आता ते मसाला चांगलं तळून घेतलं. 1 चमचा धना पावडर टाकली, 1 चमचा आता खडा मसाला आहे. सगळं मसाला चांगलं तळून घेतलं. आता हे वाटण जे भाजलेलं धन बडी काय असन ते आणि खोबरं येतं ते टाकून घेते वाटण.
आता चांगला 2 मिनिटं मी मसाला शिजून देणार आहे झाकण ठेवून. मसाला चांगला 2 मिनिटं मी शिजून दिला, चांगलं त्याला आता तेल सुटलं या. आता त्याच्यात मी पाणी ओतून घेणार आहे. पाहिजे तेवढा त्याच्यात रस्स्याला पाणी ओतणार आहे आणि मग त्या रस्स्याला चांगली उकळी येऊन देणार आहे. आता झाकण ठेवून घेते मी, एक उकळी येऊन देते चांगली. चांगली उकळी आल्या. आता रस्सा चांगला कडकडा करतोय तर त्याच्यात टाकून घेते या खेकडं. आता चांगलं शिजून देणार आहे 15-20 मिनिटं निबार जाळात. झाकण ठेवून जाळ लावून घेते जोरात. आता
तर मस्त बाकी अगदी चुलीवरची आजी chimbori
काय शिजती ना रटा रटा. आता
आपल्याला आज खायला भेटली.
आता आहे ना मीठ टाकून घेते चवी प्रमाण.
अगदी दणकून बाणाने जाळ लावलाय आता.
आता थोड्या वेळात तयारच झाली म्हणायचं. आता मला गोड्याला जायचंय जरा. वास मस्त यायला लागला आता शिजल्याच्या नंतर.
बालिंगाचं काय चाललंय नेमकं? बालिंगा एकटाच झालाय माझा वाघू, चांगला बिंगारा, म्हणजे गोजरा आहे. त्याला अजून जोडीला कोणच नाही झालेलं का नाही रे पिलू? आणि तो मग करमत नाही त्याला, मग माझ्या वरडत येतो तो.
सागराला वाटतं फिरून. सागर काय खेळायला गेलता?
सागर आला होता हाळीपाटी करून. कालवण आता तयारच झालं चांगलं. मी अर्धा तास शिजून दिलं, आता खाली उतरून घेणार आहे. मी म्हणलं होतं मग 15-20 मिनिटात शिजन, पण दुसरं काम करत तर शिजलं चांगलं बरंच उशीर. आता मेंढर बी येत्यान, बारकं पिल्लू बी लागलं वरडायला आईसाठी ते आपल्या. कालवण उतरून आता चिया ठेवून घ्यायचा, गोडी आणायच्या अजून बांधाय मला, मग भाकरी करायच्या. आता त्याच्यात कोथमीर टाकून घेते. पहिली वाटणाला जरा टाकलेलीच होती.
तर अगदी बाणाईने मस्त बाकी देशा खेकडाचं चुलीवरचं कालवण बनवले आज. खेकडाचं कालवण आणि बाजरीची बाकी भाकर मस्त बाकी जेवायला आज आहे. चाललेत का भाकरी बाणाई?
चाललं ना
आता मस्त बाकी बाणाईने खेकड्याचं कालवण बनवून घेतलं. बाकीचं काय काम झालं आता, चहा पाणी झाला आणि आता चालले ते मस्त बाकी भाकरी बाजरीच्या.
आता गरम गरम भाकरी बनवायची आणि जेवाय बसायचं.
दूर लय होतं बरं घरात बाणाई.
होतं आता एवढं तेवढं व्हायचं. मोर पाला असल्यामुळे ते कोंडारतय ना आतमध्ये.
मामी पण आल्या त्या. आज मामी मेंढरा काढा होत्या.
हा मी करते, आजारी आहेत ना त्यामुळं.
हा, मामा आजारीत का?
हा आजारी होते त्यामुळे
सागर पण गडी झोपला काय अर्चना?
नाही झोपला, नाही पडलाय खाली.
हा आता जेवायच्या आधी झोपल गडी. आता कडे जरा चहा बटर घालून कडे
आणून दिलं,
आता म्हणला झोप येणार, लगेच डोळे झाकून घेतले.
आज.
झोपलं नाही का?
तर आता मस्त बाकी बसायचे जेवायला. आज बनवले खेकड्याचा कालवण आणि बाजरीच्या भाकरी. तर आता कांदा पण घेतलाय कापून. कालवण परत तुला ठेवलं काय?
आज थोडं म्हणलं वाज गरम केलं ना, गार झालं ना, बरंच उशीर झालं उतारल्याला. भाकरी झाल्या, पाणी झाला.
पाहुणं पण आलं इकडं, तेजस इकडं, किसन बसला इकडं, संचित पण आलाय. <laughs> त्याला आमंत्रण दिले.
आलं होतं.
हा
हा मग काय, आपण काय रोज कवा तरी बनवायचं तर म्हणलं असू द्या.
हा ना,
झालं तू खाली खाली.
खाली असेल की
ते जुने एकदा ते जुने एकच धरून आणला. मला म्हणला बाय मला याचं कालवणच कर.
एकच धरून आणला का?
एकच आणला. म्हणला बाय मला याचं.
आठवण झाली ना मग.
हा मग म्हणलं आणले आणल्याच मी म्हणलं नाही हो, मला दुसरं काय नाही, पहिलं तेजूला जेवाय बोलवायचे. दर्दी.
महिने भरल्या रे ती. भरल्या रे खेकडे.
हो ना, चांगलं झालं ना?
पोरांनो कसं काय कालवण झाले?
चांगलं झालं की.
हा
चांगलं झालं.
अगदी एकच नंबर आजचं आहे देशा खेकड्याचं कालवण चुलीवरचं बनवलेलं. म्हणजे खेकड्याचं कालवण हे आरोग्यात चांगलं आहे पोरांनो.
ते खेकड भरलेली दिवाळीसारखं खेकडं लागतं ते.
लागणार ना. तेजू तिला चावायचे.
नांदी आहे ना.
हा हा सगळ्या ते बारक्या असतात ना आख्या पोराव चुरून खायचं काम करा, म्हणजे मग मस्त लागतं चुरून खाल्यावर.
माणिक अण्णा तर बरं डायरेक्ट चावून खाते.